हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? तर अ, हा जो पाठीमागचा पसारा आहे ना, त्याला इग्नोर करा, कारण मी डब्बे-डुब्बे घासून थोडंसं सामान भरून ठेवते आहे. घराची थोडीशी क्लिनिंग करते आहे त्यामुळे. आणि आज आहे संडे आणि सिद्धूला आज कुठेतरी बाहेर जायची इच्छा झाली होती. तर अ, म्हटलं चला कुठेतरी जाऊया आपण आज. आणि आज आम्ही निघालो छत्रपती संभाजीनगरला. आणि आहोंनी काय केले ते तुम्ही बघितले, माझ्या टी शर्टनी त्यांचा गॉगल पुसला. म्हटलं जाऊ द्या, पुसू द्या, आता बाहेर तर जायचंच आहे, कुठं काय बोलायचं. तर याला ना खूप जास्त मज्जा वाटायला लागली आणि आर सी बीचं शर्ट घालून निघालेलं आहे. त्याला ते शर्ट खूप जास्त आवडते, खूप जुनं झालं आहे तरीसुद्धा, पण लेकरांचं पण ऐकावं लागतं कधी कधी. मग काही निघालो आणि बॅगमध्ये जो पसारा आहे तो आमचा खाऊ बिऊ म्हणजे थोडंसं बाळासाठी वगैरे घेतलेलं असतं मी, तर त्यामुळेच ते बॅग भरलेली आहे. तर आज ना मी तुम्हाला एक खास गोष्ट शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तसे मी याचे दोन व्हिडिओ बनवून आणलेले आहेत, पण म्हटलं दोन्ही व्हिडिओ म्हणजे एकच व्हिडिओ बनवला की जास्त मोठा होऊन जातो आणि ते बघायला कंटाळवाणा होतो. आणि रस्त्याने जाता जाताच ना इथे एक रसवंती आहे, तर म्हटलं चला रस पिऊया ऊसाचा. मागच्या वेळेस पण पिला होता, इथं खूप छान होता आणि यावेळेस पण खूप छान आहे. तर आमचे जिबीचे ना जे चोचले आहेत ना ते खूप जास्त आहेत. आम्ही कुठे बाहेर नि निघालो ना की घरी मी काहीच बनवत नाही, सगळं जे त्या दिवसाचं आहे ते आम्ही बाहेरच एन्जॉय करतो आणि छान वाटतं मला कधीतरी असं खायला प्यायला बाहेरचं. आणि ऊसाचा रस तर खूप जास्त हेल्दी असतो, त्यामुळे. तर इथं मस्त एक चिंचेचं झाड आहे आणि त्या चिंचेच्या झाडाखाली मस्त असं सेटअप आहे त्यांचा, खूप छान. तर तिथे बसायला पण खूप जास्त छान वाटते. तर आज थोडंसं म्हणजे मी चहा बिस्किट खाऊन आले होते, त्यामुळे ना जास्त ज्यूस काही मला जात नव्हतं, मग यांना देऊन टाकलं. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की छत्रपती संभाजीनगरला गेल्याच्यानंतर हे जे पान आहे ना ते खाल्ल्याशिवाय आम्ही कधीच वापस येत नाही. तर तिथं पान वगैरे घेतलं आणि हे साधं पान आहे, मी नेहमी सांगते, नाहीतर वेगळाच काहीतरी गैरसमज होऊन जातो. तर छोट्या बाळालासुद्धा मी हे पान दिलेलं आहे, म्हणजे खूपच साधं पान आहे हे, पण खूप जास्त छान लागतं. आणि हे जे तारा पान सेंटर आहे ना हे खूप जास्त फेमस आहे. त्याचं जे एक्सपोर्टिंग आहे ना तर ते म्हणजे बाहेरच्या देशातसुद्धा होत असतं. तर मग काही ते मस्त पाय पान जे आहे ते एन्जॉय केलं. आणि मी त्यांना सांगितलं की माझा व्हिडिओ नका काढू तुम्ही, तरीसुद्धा त्यांनी काढून घेतला, म्हणे बघूया आपण कसं पान खाती. तर असो.
तर तुम्हाला जर कधी आले छत्रपती संभाजीनगरला तर नक्की तारा पान सेंटरचं पान एकदा नक्की खाऊन जावा. तर चला आता मी जी तुम्हाला खास गोष्ट दाखवणार होते तर ती इकडे आहे. आता हे गल्ली गल्लीसारखं वाटते पण हे सगळं एकच भरपूर मोठी जागा आहे इथे. पण त्यांचं जे सेटअप आहे इकडे आतमध्ये लावलेलं आहे. तर हे गेस करा काय असेल. तर असं मीच तुम्हाला सांगते की इथे ना फॅब्रिक बनतं बघा. तर हे असं त्यांनी लावलेले आहेत वरती ते डिझाईनसाठी असं काहीतरी. तर इथे मशिनरी आहेत खूप मोठ्या मोठ्या आणि त्याच्यामध्ये ना असे धागे सोडलेले आहेत आणि त्याच्यापासून ना एकदम मस्त असं फॅब्रिक बनतं. हे तर मी पहिल्यांदाच बघितलं होतं. इथे बघू शकताय तुम्ही किती सुंदर पद्धतीनं बनत आहे. इथे चादर बनत आहे बघा. यांच्याकडे टॉवेल, चादर, पुन्हा आणखीन पैठणीचं सुद्धा यांच्याकडे सेटअप आहे. पण आज तर आम्हाला जास्त वेळ नव्हता कारण आम्ही बाळासाठी गेलो होतो. पण ह्या सरांकडे आम्ही जरा वेगळ्या कामासाठी गेलो होतो. पण सरांनी स्वतःहून आम्हाला म्हटले की चला म्हणजे तुम्हाला जी माझी फॅक्टरी आहे ती दाखवतो. आणि मी तर खूप एक्सायटेड होते कारण मी पहिल्यांदाच अशा फॅक्टरीमध्ये जाऊन कापड कसं बनते वगैरे वगैरे बघितलं होतं. तर म्हटलं चला बघूया. तर इथं जाऊन ना मला खूप जास्त छान वाटलं की स्वतः म्हणजे समोरासमोर आपण कापड कसं बनतंय ते बघतोय. तर इथे बघू शकताय कशा लावलेल्या आहेत मशिनरी. आणि ही जी machine आहे ना ॲटोमॅटिक आहे, तर ते सारखं काम चालू असतं. आणि अशा पाच सहा machine होत्या यांच्याकडे, पाच सहा म्हणण्यापेक्षा भरपूर आहे. इथे एक सेटअप आहे त्यांचा आणि दुसरं बाजूलासुद्धा पैठणी साडी किंवा म्हणजे अशा बऱ्याचशा साड्या बनतात त्यांच्याकडे. आणि हे जे धागे आहेत ना हे धागे असे रोल केलेले आहेत, बघू शकता इथं व्हाईट. तर म्हणजे हे जे धागे आहेत जसा धागा लावला ना तसं कापड बनतं बघा. तर हे त्यांचे छोटे भाऊ होते, तर त्यांनी इथं वेगवेगळ्या पद्धतीचं आम्हाला दाखवत होते. आणि हे जे धागे ठेवलेत ना कलर कलरचे आहेत, तर जसा आपण कलर लावला ना तशा पद्धतीचं फॅब्रिक बनतं. म्हणजे जसा धागा आपण टाकला ना तिथे की तशा पद्धतीचं फॅब्रिक तिथं बनतं. आणि इथे लावूनसुद्धा ठेवलेलं आहे त्यांनी. तर एकदम भारी बघा. तर जे आपण रोजचे आपल्या वापरातले जे कपडे वगैरे आहेत ते अशा पद्धतीनं बनतात. तर त्यांनी आम्हाला एक दोन machine ज्या आहेत ना स्वतःचं काम बंद करूनसुद्धा दाखवल्या होत्या की काय, म्हणजे त्यांनी सगळी इन्फॉर्मेशन आम्हाला दिली. पण तिथे ना बऱ्याचशा मशिनी चालू होत्या, त्यामुळे मी त्यांचं जे आहे बोलणं ते याच्यामध्ये शूट नाही करू शकले, कारण आवाज एकदम भयानक होता त्याचा मशीनचा. आणि इथे बघू शकता किती सुंदर चादर बनलेली आहे. तर आता त्यांनी जी machine आहे ती चालू केलेली आहे, म्हणजे चालू बंद करून आम्हाला ते दाखवत होते.
तर खूप मस्त सेटअप आहे त्यांचा, बघून तर मला खूप जास्त छान वाटलं. आणि ते बघू शकताय धागे, म्हणजे आता रंगीबेरंगी इथं काहीतरी ब म्हणजे रंगीबेरंगी बनते, त्यामुळं रंगीबेरंगी असे धागे लावलेले आहेत. आणि अशा धाग्यांपासून आपल्याला जे आपण अंग बेडशीट म्हणा किंवा चादर किंवा टॉवेल आहे आपली, किंवा आपण जे अंगावर ब्लँकेट घेतो ते, हे ते सगळं इथं बनतं बघा. आणि खाली असे रोलच्या रोल बनवून झालेले आहेत त्यांचे. आणि सारख्या ह्या ज्या पाच सात machine आहेत ना त्या चालूच असतात इथे. तर हे ते ओनर होते आणि खूप म्हणजे खूप जास्त छान पद्धतीने त्यांनी सांगितलं. इथं मशीनसुद्धा बंद करून त्यांनी दाखवलं की मी कसं ह्या याच्यामध्ये धागा टाकायचा. आणि हे बघू शकताय तुम्ही, त्यांनी इथे धागा टाकलेला आहे. आणि ते सांगत पण होते की आता इथं व्हाईट कलरचा धागा लावलेला होता अगोदर आपण, आता याला आपल्याला लव्हेंडर कलर करायचा आहे. तर त्यांनी तो लव्हेंडर कलरचा जो धागा आहे ना तो तिकडे टाकला एका बाजूला आणि लगेच बघू शकता इथं लव्हेंडर कलर कलरचं जे फॅब्रिक आहे ते बनणं चालू आहे. तर असे वेगवेगळे म्हणजे जसं आपल्याला कलर पाहिजे असतो, जसं डिझाईन पाहिजे असतं तसं त्यांनी तिथं सेट केलेलं असतं. आणि हे बघू शकताय त्या ठिकाणी त्यांनी लव्हेंडर कलरचा जो धागा आहे तो ठेवलेला आहे आणि लगेच machine चालू केली की हे जे फॅब्रिक आहे ना ते तयार होत आहे. तर खूप भारी वाटलं बघा. आणि त्यांच्याकडे पैठणीचा पण खूप मोठा सेटअप आहे. तर हे छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. तर कशी वाटली तुम्हाला जी फॅब्रिक बनते ती फॅक्टरी? मला तर खूप जास्त छान वाटली. तर चला आता व्हिडिओला इथे सेंड करते आणि भेटूया नेक्स्ट.